Momable fertility and test tube baby centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
संगमनेर तालुक्याच्या कोळवाडे येथे जिल्हा नियोजन निधीतून करण्यात येणाऱ्या भैरवनाथ मंदिर ते काळेवस्ती रस्ता मजबूतीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी कोळवाडे ग्रामस्थांनी आमदार खताळ यांचे भव्य स्वागत करत आनंद व्यक्त केला. विशेष म्हणजे गावातील लाडक्या बहिणींनी आमदार खताळ यांच्या मनगटावर राख्या बांधत भावबंधनाचा अनोखा क्षण रंगवला. या सोहळ्यास किसान मोर्चाचे जिल्हा सचिव सुरेश काळे, महादू गोंदे, कैलास गुंजाळ, अशोक कानवडे, अशोक खेमनर, नितीन पानसरे, संतोष बलसाने, सुरजित खेमनर, दिलीप वरपे, पोपट कडू, संदीप जगनर, केशव दवंगे, बन्सी कवटे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी कुठलंच गाव दत्तक नाही घेणार, कारण ज्या प्रत्येक गावाने मला निवडून दिले ते प्रत्येक गाव मी दत्तक घेतलेलं आहे. आता कुठलं एक गाव दत्तक घेऊन बाकीच्या गावांवर मला अन्याय करायचा नाही. त्यामुळे विकास करताना समतोल बरोबर करून पुढे चालायचं धोरण आपण घेतलं होतं. आपल्या भागातील जनतेने मागणी केली, परंतु दुर्दैवाने आपल्या गावातला सुपुत्र कुठेतरी मोठ्या पदावर आहे, स्वतःला मिनी आमदार समजताय. त्यांनी काय केलं मग गावासाठी? फक्त संस्था काढून आदिवासी मुलांना तिथं हजेरी पटावर दाखवून स्वतःच्या तुंबड्या भरायचा कार्यक्रम केला असं म्हणता येईल. आज आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारताच्या राष्ट्रपतीपदी द्रौपदी मुर्मू एका आदिवासी महिलेला तिथं बसून त्यांचा सन्मान केला गेला. इतर समाज, छोटे मोठे समाज हे फक्त मतासाठी बघितल्या यापूर्वी गेले, परंतु आदरणीय मोदी साहेबांच्या कार्यकालामध्ये प्रत्येक समाजातील घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न झाला. आपल्या गावामध्ये तशा 12 भानगडी नाही आहेत, भानगडीचं गाव म्हणता येईल. बऱ्याच आता माझ्याकडे आत्ता शिकायला लागल्या आणि माझ्याकडे आल्यानंतर रिझल्ट 100% मिळतो.
त्यामुळे कोणी या गोरगरिबाच्या जर हक्काचं लुबाडत असेल, ओरबडत असेल तर त्यांचा बंदोबस्त निश्चित आपल्या कार्यकाळामध्ये होईल. तो मग कोणाचाही त्याचा आकार किती मोठा असू नाही तर छोटा असू. त्यामुळे या गावकऱ्यांच्या ज्या अडचणी समस्या आहेत त्याच्याशी मी निश्चित तुमच्या सगळ्या बांधवांबरोबर आहे. भीती दहशत कमी झाली असेल गावातली आणि कमी नसेल झाली तर माझ्या अजून 2-3 चक्रा वाढून कमी करून टाकू. ही काय तुमची गायरांची जागा सुद्धा काय मला मागे सांगितलं सुरेश राव त्यांनी, खोटे नाटे गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले, प्रयत्न झाला,
माझ्यावर आहे दिलीप वर आहे, एक निमगाव
ते साधे NC दाखल आहेत त्याला काय होत नाही. आणि ज्या पद्धतीने जमीन बळकावण्याचा प्रयत्न झालाय त्याचे कागदपत्र तपासून त्या काळात बनावट कागदपत्राच्या आधारे काही झालंय का याची सुद्धा शहानिशा येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपण निश्चित करणार आहे. आज ज्या पद्धतीने सांगितलं निळवंडे पाटापासून चारीचं नियोजन होणं, शेतकरी त्याच्यापासून वंचित आहे, तर अधिकाऱ्यांना सांगून आपण ते बी तपासून घ्यायला सांगूया. कारण आता या संगमनेर तालुक्याला लागलेला साडेसाती म्हणा वनवास म्हणा हा संपलेला आहे. आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब जलसंपदा मंत्री, तर नियतीचं चक्र असतं. पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप ज्यांनी केलं आज त्यांना उघडं पाडण्याचं पाप, उघडं पाडण्याचं काम हे आदरणीय विखे पाटलांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. 40 वर्ष निवडणुका काढल्या, आली चारी चालली कोळवाड्यातून, चालली पिंपळण्यातून, प्रत्येकाला फक्त गाजर दाखवलं. प्रत्यक्ष पाणी आल्यानंतर कळालं लोकांना अरे पाणी तर चाललंय गावातील. त्यामुळं सिंचनापासून कुठलंच गाव वंचित राहणार नाही ही विखे पाटलांची भूमिका, माझी भूमिका आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आपण राबवण्याचा प्रयत्न करूया. अधिकाऱ्यांना आजच सूचना देऊन याबाबत आपल्याला कशा पद्धतीने सिंचनाखाली सर्व क्षेत्र घेता येईल याचा सुद्धा आपण प्रयत्न करणार आहे. तशा सूचना आपण देत आहे. रस्ते, सभामंडप, शाळेला सगळ्या मदती होतील आपल्याला. थोडा वेळ लागेल, पण दिलेला शब्द जागणारा माणूस मी आहे.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कारण मला माणसं जिरवायचा कार्यक्रम नाही करायचा. मला या तालुक्यामध्ये पाणी जिरवायचंय. पाण्यातून आपल्या भागातील शेतकरी सदन झाला पाहिजे, त्याची शेती सुजलाम सुफलाम झाली पाहिजे. उद्या त्यांच्या कुटुंबातील मुलांना नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त संधी उपलब्ध झाली पाहिजे. तुम्ही सांगितलं पण कोळवाड्यात नाही, पण या तालुक्यामध्ये लवकरच एक MIDC येत आहे.
MIDC सुद्धा लवकरच होईल. त्या माध्यमातून आपल्या भागातील तरुणांना रोजगार देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. संस्थेच्या नावाखाली स्वतःचे काही उद्योग चालू असेल तर ते अजिबात या संगमनेर तालुक्यामध्ये आपण खपून घेणार नाही. त्यातल्या त्यात कोळवाड्यामध्ये तर अजिबात खपून घेणार नाही. त्यामुळे विकासाच्या बाबतीत मी तुमच्या बरोबर आहे. सगळे कामं तुमच्या सूचनेनुसार होतील. पण येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये जसं विधानसभेला तुम्ही मोकळे झाले तसं पुढची ग्रामपंचायत सुद्धा आपल्याला आपल्या ताब्यात घ्यायची. तुमची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ही सुद्धा आपल्याला ताब्यात घ्यायची. आपल्या कुठल्याही आदिवासी बांधवाला, गावकऱ्याला कुठलाही त्रास होणार नाही. जर तसा प्रयत्न झाला तर तुमच्या पाठीशी मी 24 तास खंबीर उभा राहील. त्यामुळं पाण्याचा, विजेचा सगळे प्रश्न लवकरच आपण सोडूया.
ग्रामस्थांनी या विकास कामाबद्दल समाधान व्यक्त करत आमदार खताळ यांचे मनपूर्वक आभार मानले. C News Marathi साठी प्रतिनिधी सुभाष भालेराव, कोळवाडे.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.